नवीन ब्लॉग आहे आणि फायनली आमचे कपडे चेंज झालेले आहेत आणि मी खुश झालेलो आहे. साधारणतः अंबानीच्या लग्नानंतर आमचं लग्न असावं की आम्ही एक महिना शूट करत होतो, पण कपडे तेच होते, कारण ड्रामा मोठा होता. भले एक दिवसी असला तरी 15 दिवस आम्ही शूट करत होतो. माझा आवाज सुद्धा बसलाय, नवीन कपडे त्याला सहन होत नाहीयेत आवाजाला. एवढे असे कपडे चेंज करून आयुष्यात जी काय मजा आली आहे मला आता. आणि आम्ही डान्स करणार आहोत. कपडे चेंज केल्या केल्या मला चॅलेंज दिलेलं आहे चॅनलने, तू लय आवडतेस मला नावाची सिरियल येते, सो त्याच्यावर मी लय आवडता तुमचा डान्स करणार आहे. तो कसा करणार आहे ते तुम्ही बघा, कारण पायल नाचणार आहे, मी बघणार आहे.
अजिबात नाही, दोघंही नाचणार.
नाही, दोघंही नाचायचे. बाय the way, अजिबात तू स्किप नाही करायचे, दोघंही नाचणार आम्ही.
हा, मी नाचत तो तेच कसं नाचतो ते तुम्ही बघा आणि हे पण बघतील.
येस. नाही, he is a good dancer. उगाच तो फुटेज घेतोय. He is a good dancer.
मैं हूँ सलमान का फॅन, आपण सुपरमॅन. तुझं उद्या पण शूट नाही तर तुझा डान्स कसा असतो आणि तुझा कसा असतो? हा कुठला आनंद आहे, हा कुठला आनंद आहे आयुष्यात.
सुट्टीचा आनंद आहे हा.
झोप मिळणार आहे तिला म्हणून.
दिवसभर झोपणार आहे मी, दिवसभर.
काय म्हणाले होते?
क्या बात है यार. अच्छा, इतना याद रख. आयुष्यात सांगितल्यानंतर आमचे लाईट दादा इतके चांगले आहेत की 2 मिनिटं नाही लागली, त्यांनी लगेच लाईट अरेंज केला आमच्या या नृत्यासाठी. एवढा नको रे, ए ए असा सेंटर नसतो द्यायचा रे, डोळे जातील रे माझे. एवढं दिव्य तेज आहे माझ्या डोळ्यामध्ये, ते तू घालवशील रे झटक्यात. ए का रे, का असा वागतोयस? हा ए विधात्या, मला असं वाटते त्यांनी असा एक वेगळाच रुसवा माझ्यावर काढलाय. येलो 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 और येलो बाहर लो, येलो बाहर लो, ये बाहर लो, बस thanks भाई. उसको ऑफ कर दूंगा, ये ऑफ कर दे, बाहर ले उसे.
Hello,
एक मिनिट. हा हा पहिला
थांब. Mood, energy, action.
कर ना कंटिन्यू.
Energy, mood, action.
इतना नहीं हो सकता, अपन इतना ही हो सकता है. हे चांगलं झालं. रिदम दे ना मग. म्हणजे आमचं लपलं जाईल सगळं. अरे भाई लोग बैठे क्यों? चिल्लाओ चिल्लाओ चिल्लाओ, खाने के लिए मुझे लाओ. लय लय आवडतेस तू मला. हा टेलिकास्ट.
आता फोन लावा, फोन ती कचरा घेऊ का नको म्हणजे फोन लावा ना. मग ते म्हटले नाही मी लावला असता पण सर हे दिलंय मला. हॅलो हॅलो थांबा, मग माझा मोबाईल पाठवला.
त्याच्या आधी सांगतो,
तर शुभ्रा बाजूला बसले. शुभ्रा म्हणे सर आयफोन, म्हटलं गप्पस दिसणार आहे का बघ. मग त्यांनी कव्हर केला, म्हटलं दिसलं हा नाही नाही नाही.
100 आयफोनचा छोटा फोन दाखवला.
अरे पण
ऐका तर,
एसीचा रिमोट म्हणजे सॉलिड आहे.
एसीचा रिमोट
ऐका तर, 10 मिनिटं आधी मी फोन आल्यावर पाठवला. मी क्यू देताना लक्ष देतोय, कधी येतो रिपोर्ट? माझी बसले दिसले. अरे पाहिजे रिपोर्ट आहे, पाहिजे द्या.
त्याच्यावर नाही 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 त्याच्या पुढचा माझी सटकली ना, तर मी ह्याला म्हटलं योग्य मी काय ना दिलं सर, यांनी दिलंय, ते गेले आणायला.
डेंजर डेंजर हे कमाल आहे.
तूच दिल्याचं मला गॅरंटी होती.
पाजी बरं, पाजी रिमोट देत पण नव्हते, पकडून ठेवलं.
माझी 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 बाहेरचा रिमोट असेल माझ्याकडे.
पाजी पावर नाही म्हणालो. टीसीचा.
हा ठीक आहे, ठीक आहे. आणि थोडासा
टीसीचा, सॉरी. ए तू परत टीसीचे, परत तू टीसीच्या गेटअप मध्ये आलास?
हे टीसीचे कपडे सर.
अरे या युपीतला टीसी आहे, युपीतला भैया.
मी नाही असणार आहे,
अरे मग फॉर्मलवर पांढरे शूज कोण घालतं?
आता मला प्रामाणिकपणे उत्तर द्या, फॉर्मलवर पांढरा शूज घालणारा कुठला टीसी आहे तुम्हाला पकडले मला सांगा.
अरे शूज टीसी स्पोर्ट्स शूजच घालून फिरतात, नोटीस केलेस का कधी?
खरंय खरंय खरंय
टीसी स्पोर्ट्स शूजच घालतात आणि पांढऱ्या रंगाचेच असतात ते.
खरंय. निंबाळकराचा नवीन छुपा ब्लॉग हे काय बरं म्हणतात जॉब आहे की तो टीसी आहे.
रेल्वेतला
आणि मग नंतर सांगतो, हा नंतर सांगतो.
MS Dhoni.
ओ positive Positive.
Positive positive.
Pant काय हिरवी घातली मग?
अरे सिग्नल हिरवा होता मग लावला रेल्वेतला.
सिग्नल,
हा काय सुचतंय त्याच्यावर?
काय रे रिहर्सल करतोय?
सुचतंय तुला काय?
ट्रेन निघाली. चला ट्रेन निघाली, सिग्नल लावला.
आणि मी नवीन एक गेटअप मध्ये, शेफच्या गेटअप मध्ये, शेफ ही अगस्त्य निंबाळकर. बस बस.
त्याचे गांड फाटेल सँडविच बघून. कोणाला रोमॅन्टिक वाटलं सँडविच बघून?
मराठी बोलो.
हा, ये पण हे काय?
थोडा इधर उठो.
लागेल.
प्रेम आहे
Sir sir sir, mark mark. Ready.
Correct डायलॉग.
sir. Dialogue काय बोलू?
बापरे. हा, मी काय म्हणते,
कसं आहे?
भारी आहे.
तर आता कांदा पोहे मी तुला सर्व करणार आहे आणि चहा गरमागरम ठेवलेला आहे तो.
पोहे बाजूला येतोय, बाजूला येतोय, कॉन्फिडेंटली चुकलाय.
मी ब्लॅक कॅश करा होते.
कट्टू श्री म्हणेल, अगं तूच बनवलंयस ना? अगं थांब.
बरं आहेस ना?
रोल.
मग हे एवढ्या डिश काय आहेत?
नाही, हे ऍक्च्युली चांगलं सुचलं असतं आता.
कंटिन्युटी मध्ये केलंय, कंटिन्युटी मध्ये.
नाही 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 नाही, ते तर आहे. हे चांगलं होतं. ते उघडलं ना शिरा, मग ती म्हणेल अरे वा पोहे छान आहेत. अगं हे नंतरच आहे, पोहेला वेळ आहे अजून.
5 स्टार
आणि पुढचं उघडलं.
काय नॅचरल होता.
हो,
रोलिंग अँड ऍक्शन.
भारी आहे. <laughs> भारी आहे. मस्त सुरू करणार होतं.
नाही, ते सुरुवातीपासून ना की कसं आहे, कसं बोलतो
जमतंय ना बा? रोलिंग अँड
रेडी.
शिकवेन मी तुला.
ऍक्शन.
जमतंय ना वा?
जमतंय की आणि नाही जमलं तर मी शिक.
म्हटलं
हे चांगले प्रयोग मिस झाले. मग नदीला पूर आलेला आणि तुम्ही म्हटलात ना एक नवीन जागा आहे, म्हटलं कुठे?
पण नदीला पूर आलेला तर हिट होत. ती ठरवून टाकलेली जागा. कटिंग ओएसओ ट्रैक पे घुमा दो, इधर ही, इधर ही घुमा दो ट्रैक.
याची जागा
हा ना, हो हो.
मैं इधर डालता हूँ, भगवान का फोन रखता हूँ इधर, सोफा वोफा इसमें.
बाप, योग्या, तुला कळतं तुझं डोकं कुठे चालतं.
अभी ये ओएस में क्या बोलता है? हाँ, तो ऐसे ऐसे हाँ, चलो डालो ट्रैक, लो डाले.
तुझं डोकं तिथे चालतं म्हणून तुला मगाशी कळत नव्हतं की तिथे काय चाललं. तिथं मगाशी <laughs>
ये देखो, अभी फ्रंटल वाला कर ले क्या पहले? अभी पूरा कटिंग देखो. ये श्री का एक क्लोज,
मिस्टर बीन.
ओके, श्री का ये क्लोज, फिर श्री इधर आती है, ये फ्रंटल क्लोज जो बुके वुके देखती है, चिट्ठी देखती है, ये फ्रंटल क्लोज इसमें हो जाएगा.
मनातील.
पण अबीर गुलाल ना बुके कुठून?
फिर वो थोड़ा सा,
बुका.
हाँ, फिर ये टर्न हुआ, फिर ये क्लोज, फिर वो उधर देखती है, ब्लॉकआउट हुई, फिर इधर आई, ये थोड़ा इमोशनल वाला क्लोज, ये रोती भी है वो क्लोज, ठीक है. फिर इधर आई, ये गजरे वाला close.
Bye bye, tata, good bye, गया.